हिंगोली विधानसभा निवडणुकीत सलग 2 वेळा निवडून आलेले भाजपचे विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात असले तरी मात्र ही निवडणूक भाजपाचे तानाजी मुटकुळे यांना सोपी नसणार आहे, कारण त्यांनी अनेक गावांमध्ये विकास कामे केली नसल्याची ओरड आहे. तर दुसरीकडे मराठा समाजाला आरक्षण मिळाले नाही तर 2024 ची निवडणूक मी लढणार नसल्याचं स्वतः मुटकुळे यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करत सांगितलं होतं. परंतु असं न करता तानाजी मुटकुळे विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. यामुळे मराठा समाजात मोठी नाराजगी असल्याने ही निवडणूक भाजपाचे तानाजी मुटकुळे यांना सोपी नसणार असल्याचं बोललं जात आहे.
सध्या विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि प्रचाराचा धुरा जे आहे तो उडताना आपल्याला दिसून येत आहे. आणि महाराष्ट्रासह जे ते मराठवाड्यामध्ये काही रोमांचक मतदारसंघ आहेत ज्याकडे सर्व जनतेचं लक्ष लागलेलं आहे. अशातच जे आहे तर हिंगोली विधानसभेसाठी जे आहे तर प्रत्येक पक्षाकडून रस्सीखेच सुरू होती आणि शेवट जे आहे तर महायुतीकडून जे आहे तर तिसऱ्यांदा तानाजी मुटकुळे यांना उमेदवारी देण्यात आली आणि महाविकास आघाडीकडून रुपालीताई पाटील गोरेगावकर यांना उमेदवारी देण्यात आली. वंचितकडून जे आहे तर प्रकाश थोरात यांना उमेदवारी देण्यात आली आणि नवनिर्माण सेना यांच्याकडून बंडू कुटे यांना उमेदवारी देण्यात आली. त्याचबरोबर हिंगोली हा विधानसभा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता, परंतु ही उमेदवारी काँग्रेसनं न दिल्याने आणि उबाठाकडे गेल्यामुळे नाराज असलेले भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी जे तर अपक्ष उमेदवारी फॉर्म भरला. तसेच हिंगोली भाजपचे लोकसभा प्रभारी रामदास पाटील सुमदानकर हे यासाठी इच्छुक होते, परंतु त्यांना उमेदवारी न मिळाल्याने त्यांनीही अपक्ष उमेदवारी फॉर्म भरला. तसेच शेतकरी नेते मानले जाणारे रमेश शिंदे यांनी आपला अपक्ष उमेदवारी फॉर्म भरला गेला. त्याचबरोबर हिंगोली विधानसभा ही सतरंगी लढत असताना आपल्याला दिसून येत आहे. तर या मागील 10 वर्षामध्ये तानाजी मुटकुळे यांनी हिंगोलीचा विकास केला का नाही केला हे आपण जनतेकडून जाणून घेऊया. काय सांगणार, आपल्या हिंगोली विधानसभेचा मागील 10 वर्षापासून विकास झाला का नाही झाला?
नाही झाला, काय विशेष विकास झाला नाही. जैसा विकास होना चाहिए था उस तरह का विकास हुआ नहीं. ज्या प्रकारे विकास झाला पाहिजे तसा विकास झाला नाही. हिंगोली शहरामध्ये बहुतेक रस्ते इतके उखडलेले आहे, मंगळवारा भागात, यादीपुरा भागात असं नाही. सध्या मोठा प्रश्न असा आहे की आपल्या हिंगोली जिल्ह्याचं जे मेन पूल आहे, ज्याहून हजारो ST प्रवास करतात लोक कयाधू नदीवर, ते पूल इतके जागोजागी खड्डे पडलेले आहे. एखादा दिवस मोठा अपघात झाला तर निष्पाप गरिबाचा जीव जाणार आहे.
अजून काही नागरिक आपल्या सोबत आहात, काय सांगणार, आपल्या हिंगोली विधानसभेचा विकास झाला की नाही झाला?
विकास म्हणावा तेवढा काही झाला नाही.
थोडाफार झाला, पण म्हणावा तेवढा काही झाला नाही, आणखीन व्हायला पाहिजे होता. आता रस्ते वगैरे तर हे केंद्राचे शासनानं केलेले आहेत, परंतु स्थानिक आमदारांनी म्हणावे तेवढे काही असं विकास झालेला नाही.
आमदार तानाजी मुटकुळे म्हणत आहे की मी मागील 10 वर्ष म्हणजे जे 70 वर्षामध्ये काँग्रेसनं किंवा दुसऱ्या पक्षानं जे केलं नाही तेवढा विकास मी, तेवढा निधी मी हिंगोली जिल्ह्यासाठी आणलेला आहे, त्याचबरोबर विधानसभेसाठी आणला आहे आणि मी चांगल्या पद्धतीनं विकास हिंगोली विधानसभेचा केलेला आहे.
नाही, आता विकास म्हणावा तेवढा मला तरी नाही वाटत झाला म्हणून. चेंज सुद्धा व्हायलाच पाहिजे ना, सर्वांना मिळायलाच पाहिजे. प्रत्येकाला त्याच्यामध्ये काय आहे की सहभाग असावा, प्रत्येकाला सोबत घेऊन चालणारा आमदार असला पाहिजे जनरली सर्व समाजाला.
मग काही नागरिक आहेत, नव तरुण आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. दादा, सध्या विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि रिंगणामध्ये दिग्गज नेते आहेत, जसे की विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे जे की 10 वर्ष इथं त्यांनी कार्य केलेलं आहे आणि त्याच्यानंतर महायुतीकडून ते आहेत, महाविकास आघाडीकडून रुपालीताई पाटील आहे, अपक्ष म्हणून रामदास पाटील सुमठाणकर आहे आणि अपक्ष म्हणून परत भाऊराव पाटील गोरेगावकर आहे, वंचितकडून प्रकाश थोरात आहे आणि त्याच्यानंतर परत अपक्ष म्हणून रमेश शिंदे आहे. तुमची पसंती कोणाला असणार आहे?
रामदास पाटील सुमठाणकर, हिंगोली जिल्ह्याचे.
रामदास पाटील सुमठाणकर याचीच पसंती का करतात?
रामदास पाटील सुमठाणकर खूप एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, अभ्यासिक व्यक्तिमत्व आहे.
हिंगोलीचा विकास झालेला आहे का? कोणते प्रलंबित प्रश्न आहेत?
हिंगोली में विकास कुछ भी नहीं हुआ, रोडों का हुआ, बाकी का उसके अलावा दूसरा कुछ भी काम नहीं हुआ.
तर सध्या जे आहे तर आपल्या आपल्या प्रचाराला सगळेजण लागलेले आहे आणि येत्या 20 तारखेला जे आहे तर मतदान होणार, तर तुमची पसंती ती कोणाला असणार?
रुपाली ताई भैया पाटील.
कोणत्या पक्षाकडून आहेत?
मशाल, मशाल.
का मशालच का?
हो, मशालच.
रुपालीताई पाटील यांनाच मतदान का करणार?
रूपाली ताई नया चेहरा है हिंगोली के अंदर और हमारे उम्मीद है कि रूपाली ताई काम करेंगे. हमारा भाजी मंडी का मसला है, गांधी चौक के अंदर हमारे जो गाड़ी लगते हैं उसका भी मसला है. हमारे यकीन है कि उन्होंने हमारे मसले को हल करेंगे.